नमस्कार. आजची सुरुवात करूया एका हम्म, गावातल्या सुमनताईंच्या गोष्टीने. नाव अर्थातच बदललंय. त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर ना वडिलोपार्जित जमिनीतील हक्कासाठी त्यांना खूप म्हणजे खूपच संघर्ष करावा लागला. भाऊ काही हिस्सा द्यायला तयार नव्हते आणि आणि कायद्याची फारशी माहिती पण नव्हती त्यांना. काय करावं, कसं करावं काही कळेना. मग कोणीतरी त्यांना महसूल शाही या यूट्यूब चॅनलविषयी सांगितलं. त्यांनी तिथले व्हिडिओ पाहिले, माहिती मिळवली आणि मग कुठेतरी त्यांना त्यांच्या हक्काबद्दल स्पष्टता आली. एक योग्य मार्ग सापडला. तुम्हालाही वाटते का की महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच विश्वसनीय, अम, उपयुक्त माहिती मिळायला हवी? मग जास्त विचार करू नका. महसूल शाही यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर मग आज एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलूया. मुलींचा वडिलोपार्जित संपत्तीतला हक्क. अनेकांच्या मनात खूप गोंधळ असतो याबद्दल. तर तज्ज्ञ, सुरुवात एकदम मुळापासून करूया का? हा हिंदू वारसा कायदा नाईन्टीन फिफ्टी सिक्स हा नक्की काय आहे आणि त्या दोन हजार पाच साली असं काय बदललं की मुलींच्या हक्कांबद्दल इतकी चर्चा सुरू झाली?
नमस्कार. हो, अगदी अगदी योग्य प्रश्न आहे. हा जो हिंदू वारसा कायदा आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्सचा, तो आपल्या देशातल्या हिंदू, जैन, शीख आणि बौद्ध कुटुंबांमधल्या मालमत्तेची वाटणी कशी करायची ह्याचे नियम ठरवतो. आणि यात प्रामुख्याने दोन प्रकारच्या मालमत्ता येतात. एक म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता, जी म्हणजे पिढ्यानपिढ्या कुटुंबात चालत आलेली असते, आणि दुसरी म्हणजे स्वकष्टार्जित, म्हणजे व्यक्तीने स्वतःच्या मेहनतीने कमवलेली. आता दोन हजार पाच साली काय झालं, या कायद्यात विशेषतः कलम सहामध्ये एक खूप मोठी, खरं तर जबर म्हणता येईल अशी सुधारणा झाली. आणि या सुधारणेमुळे काय झालं तर मुलींना सुद्धा मुलांसारखंच अगदी जन्मापासून वडिलोपार्जित मालमत्तेत सहभागी म्हणजे कोपार्सनर, समान हक्कदार मानलं गेलं.
सहभागी, कोपार्सनर म्हणजे समान हक्क.
हो, अगदी बरोबर, समान हक्क. उदाहरणच द्यायचं झालं तर बघा, दोन हजार पाचच्या आधी कसं होतं. समजा एका कुटुंबात दोन मुलं आणि एक मुलगी आहे, तर वडिलोपार्जित मालमत्तेचे हक्कदार फक्त मुलगेच असायचे. मुलीला काय तर तिच्या लग्नात काहीतरी देणं किंवा फार तर तिच्या उदरनिर्वाहापुरतं बघणं इतकंच मर्यादित होतं. पण दोन हजार पाचच्या सुधारणेनंतर त्याच कुटुंबात त्याच मालमत्तेचे आता तीन समान वाटे होतील. दोन्ही मुलांना एक एक वाटा आणि मुलीलाही त्यांच्या अगदी बरोबरीचा एक वाटा. यामुळे मुलींना खऱ्या अर्थाने आर्थिक समानता, एक प्रकारची सुरक्षितता मिळाली. खरं सांगायचं तर हा कायदा जर का नीट समजून घेतला ना, तर अनेक कुटुंबांमधले वाद सहज टळू शकतात. हे लक्षात ठेवणं खरंच फायद्याचं आहे.
हे भारीच आहे. म्हणजे आता कायद्याने मुलींना मुलांच्या बरोबरीचा दर्जा दिलाय.
पण याच संदर्भात ते विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा प्रकरण खूप गाजलं होतं ना?
नक्की काय होतं ते प्रकरण आणि सुप्रीम कोर्टाने म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने त्यात काय महत्त्वाचा निकाल दिला? थोडं सोप्या भाषेत सांगाल का?
हो, नक्कीच. विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा हे प्रकरण खरंच एक मैलाचा दगड आहे या कायद्याच्या प्रवासात. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने काय केलं, तर दोन हजार पाचच्या सुधारणेचा नेमका अर्थ काय तो अधिक स्पष्ट केला. यातला मुख्य मुद्दा किंवा प्रश्न म्हणा असा होता की मुलीला हा जो जन्माने हक्क मिळतोय तो नक्की कधीपासनं लागू होतो. आणि त्याहूनही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा हक्क मिळण्यासाठी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच, म्हणजे ज्या दिवशी ही सुधारणा लागू झाली त्या दिवशी तिचे वडील हयात असणं गरजेचं आहे का?
अच्छा, म्हणजे वडील हयात असण्याचा मुद्दा होता.
हो, आणि यावर सर्वोच्च न्यायालयाने खूप स्पष्ट असा निकाल दिला. त्या निकालातले महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. एक, मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत मुलांसारखाच जन्मतः समान हक्क आहे. मग तिचा जन्म दोन हजार पाचच्या आधी झालेला असो किंवा नंतर, त्याने फरक पडत नाही. दोन, हा हक्क नऊ सप्टेंबर दोन हजार पाच पासून पूर्वलक्षी प्रभावानी म्हणजे रेट्रोॲक्टिव्हली लागू झाला आहे. आणि तिसरा, जो सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे, या हक्कासाठी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी वडील हयात असण्याची आवश्यकता नाही.
अरे वा, वडील हयात नसले तरी हक्क मिळतो.
हो, अगदी. आमच्याकडे एक केस आली होती बघा. वडील दोन हजार एक सालीच वारले होते, पण मुलगी हयात होती. भाऊ काही हिस्सा द्यायला तयार नव्हते. मग या निकालाचा आधार घेतला आणि त्या मुलीला तिचा कायदेशीर हक्क मिळाला. न्यायालयाचे असे निकाल कायद्यातली संदिग्धता दूर करतात बघा, आणि सामान्य माणसाला त्याचा न्याय मिळवून देतात.
खरंच हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे वडील हयात नसले तरी मुलीला हक्क मिळतो, ही अनेकांसाठी खूप मोठी आणि दिलासा देणारी गोष्ट आहे. या हक्काविषयी किंवा मालमत्ता वाटपाबद्दल कोणाला काही अनुभव असतील किंवा प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारायला हरकत नाही. आता पुढचा मुद्दा. मागच्या एका व्हिडिओवर आमच्या एका दर्शकाने कमेंट केली होती, ती याच विषयाशी संबंधित आहे. प्रश्न असा होता की जर बहिणीचं निधन दोन हजार चार साली झालं, म्हणजे दोन हजार पाचच्या कायद्याच्या आधी, तर तिच्या मुलांना आता आजोबांच्या प्रॉपर्टीत हिस्सा मिळेल का? हा प्रश्न खरंच अनेकांना पडतो. काय सांगतो कायदा याबद्दल?
याचं उत्तरसुद्धा त्याच विनिता शर्मा निकालाच्या परिच्छेद एकशे सदतीस पॉईंट तीन मध्ये अगदी स्पष्टपणे दिलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलंय, तर जी मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाचच्या आधी मृत्यू पावली असेल तिला दोन हजार पाचच्या सुधारणेनुसार सहभागी कोपार्सनर मानता येणार नाही. आणि त्यामुळे न्यायालय पुढे म्हणतं, कायद्याने तिला मिळणारे हक्क तिच्या वारसांना म्हणजे उदाहरणार्थ तिच्या मुलांना मिळणार नाहीत.
अच्छा,
म्हणजे मुलगी दोन हजार पाचच्या आधी वारली असेल तर?
तर तिच्या वारसांना हक्क नाही.
हो.
याचा अर्थ काय होतो, तर जर मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच पूर्वीच वारली असेल, तर ती त्या तारखेला हयात नसल्यामुळे तिला दोन हजार पाचच्या सुधारणेनुसार सहभागी म्हणून जे कायदेशीर स्थान आहे ते मिळत नाही आणि परिणामी तिच्या वारसांना, म्हणजे तिच्या मुलांना किंवा इतर कायदेशीर वारसांना, तिच्या हक्काच्या आधारावर आजोबांच्या वडिलोपार्जित मालमत्तेत सहभागी म्हणून हिस्सा मागता येत नाही. समजा उदाहरण घेऊया आशा नावाच्या मुलीचं. तिचा मृत्यू दोन हजार तीन साली झाला. तिला दोन मुलं आहेत. आता तिच्या वडिलांची वडिलोपार्जित मालमत्ता वाटायची वेळ आली तर आशाच्या मुलांना त्यांच्या आईच्या हक्कावर आधारित वाटा मागता येणार नाही, कारण आशा नऊ सप्टेंबर दोन हजार पाच पूर्वीच मयत झाली होती.
अरे देवा.
हो. क्विक फॅक्ट वन, इथे ना दोन तारखा खूप महत्वाच्या आहेत, त्या लक्षात ठेवायला हव्यात. एक म्हणजे नऊ सप्टेंबर दोन हजार पाच, ज्या दिवशी ही सुधारणा लागू झाली, आणि दुसरी तारीख आहे वीस डिसेंबर दोन हजार चार. ह्या तारखेच्या आधी जर मालमत्तेची कायदेशीर वाटणी किंवा विक्री झाली असेल तर त्यावर नवीन नियमांचा परिणाम होत नाही. कायदेशीर बाबींमध्ये तारखांना खूप महत्त्व असतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
अरे देवा, म्हणजे मुलगी दोन हजार पाचच्या आधी वारली असेल तर तिच्या मुलांना आजोबांच्या मालमत्तेत हक्क नाही. हा तर अनेकांसाठी मोठा पेचाचा मुद्दा ठरू शकतो. मग याबाबतीत अजूनही काही गैरसमज आहेत का लोकांमध्ये? एक नेहमी ऐकू येतं बघा की मुलींना फक्त वडिलांनी स्वतः कमावलेल्या मालमत्तेत हक्क असतो, वडिलोपार्जितमध्ये नसतोच. हे खरं आहे का?
अजिबात खरं नाही. दोन हजार पाचच्या सुधारणेनंतर मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत सुद्धा मुलांप्रमाणे जन्मतः समान हक्क मिळाला आहे. स्वकष्टार्जित मालमत्तेचं वेगळं आहे. वडील मृत्यूपत्राद्वारे ती कोणालाही देऊ शकतात, ते खरं आहे. पण वडिलोपार्जित मालमत्तेत आता मुलीचा हक्क कायद्याने संरक्षित आहे. अट फक्त एकच, की ती मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर हयात असायला हवी. आधी कसं फक्त मुलगेच सहभागी असायचे, आता मुलेसुद्धा जन्माने सहभागी आहेत. त्यामुळे जसं म्हणतात ना, जुने जाऊ द्या मरणाला गुणी, तसा आता जुन्या समजुतींना कायद्याचा आधार राहिलेला नाही, हे सगळ्यांनी पक्कं लक्षात ठेवायला हवं.
एकदम स्पष्ट झालं. म्हणजे मालमत्ता वडिलोपार्जित आहे की स्वकष्टार्जित हे तपासणं आणि त्यानुसार हक्कांचा विचार करणं किती महत्वाचं आहे. ही माहिती ऐकल्यावर वडिलोपार्जित मालमत्तेबद्दलच्या पारंपरिक विचारांमध्ये काही बदल करण्याची गरज वाटतीये का, यावर विचार करायला हरकत नाही. आणि हो, अशाच गैरसमजांचं खंडन आणि अचूक कायदेशीर माहितीसाठी महसूल शाहीवरचे व्हिडिओ नक्कीच उपयोगी पडतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अपडेटसाठी लगेच करा. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न. समजा एखाद्याच्या आजोबांनी किंवा वडिलांनी वीस डिसेंबर दोन हजार चारच्या आधीच, म्हणजे त्या तारखेच्या आधी जमिनीची कायदेशीररित्या नोंदणीकृत वाटणी करून टाकली असेल किंवा ती मालमत्ता विकून टाकली असेल, तर त्यावर मुली आता हक्क सांगू शकतात का?
नाही, नाही सांगू शकत. विनिता शर्मा निकालात याबद्दलही स्पष्टता आणली आहे.
नियम असा आहे की जर मालमत्तेची विल्हेवाट, म्हणजे उदाहरणार्थ विक्री असेल, बक्षीसपत्र असेल किंवा कायदेशीररित्या नोंदणीकृत फाळणी, रजिस्टर्ड पार्टिशन डीड असेल आणि ती वीस डिसेंबर दोन हजार चार या तारखेच्या आधी झाली असेल, तर अशा व्यवहारांवर दोन हजार पाचच्या सुधारणेचा पूर्वलक्षी प्रभाव पडणार नाही.
म्हणजे?
म्हणजे ती जी वाटणी किंवा विक्री झाली आहे ती कायदेशीर मानली जाईल आणि ती आता उकरून काढता येणार नाही. याचा सरळ अर्थ असा की अशा मालमत्तेत मुलगी नंतर हक्क सांगू शकत नाही, जरी ती नऊ सप्टेंबर दोन हजार पाच नंतर हयात असली तरीही, कारण कायद्याच्या दृष्टीने तो व्यवहार पूर्ण झालेला मानला जातो.
अच्छा.
क्विक फॅक्ट टू, हे प्रकरण महत्वाचं आहे, त्यामुळे त्याचं नाव लक्षात ठेवणं पण उपयुक्त ठरू शकतं. विनिता शर्मा विरुद्ध राकेश शर्मा. गरज पडल्यास याचा संदर्भ देता येतो. आणि यावरून हेही स्पष्ट होतं की मालमत्तेचे व्यवहार कायदेशीर आणि नोंदणीकृत असणं किती महत्वाचं आहे, नाहीतर पुढे अशी कायदेशीर गुंतागुंत होऊ शकते.
बरं, आता समजा सगळं ठीक आहे, म्हणजे मालमत्ता वडिलोपार्जित आहे, मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर हयात आहे किंवा होती आणि मालमत्तेची कोणतीही नोंदणीकृत वाटणी किंवा विक्री वीस डिसेंबर दोन हजार चारच्या आधी झालेली नाहीये. अशावेळी त्या मुलीला तिचा हक्क मिळवण्यासाठी नक्की काय करावं लागेल? याची प्रक्रिया थोडक्यात पण टप्प्याटप्प्याने सांगता येईल का? म्हणजे एक चेकलिस्टसारखी.
हो हो नक्कीच. हक्क मिळवण्यासाठी एक निश्चित प्रक्रिया आहे. ती समजून घेण्यासाठी आपण एक स्टेप बाय स्टेप चेकलिस्ट पाहूया. एक, खात्री करा. सगळ्यात आधी मालमत्ता वडिलोपार्जित आहे का हे पक्क करा. म्हणजे ती वडिलांना, आजोबांना, पणजोबांना वारसा हक्काने मिळालेली आहे का हे तपासा. साधारणपणे चार पिढ्यांपर्यंत आलेली मालमत्ता वडिलोपार्जित मानली जाते. दोन, स्थिती तपासा. मुलगी नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर हयात होती किंवा आहे का हे खात्रीपूर्वक तपासा. तीन, नोंदणीकृत व्यवहार तपासा. वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी त्या मालमत्तेची कोणतीही नोंदणीकृत वाटणी, विक्री किंवा बक्षीसपत्र झालेलं नाही ना याची खात्री करा. यासाठी मालमत्तेची कागदपत्र म्हणजे रेकॉर्ड तपासावं लागेल. चार, संवाद साधा. सगळ्यात महत्त्वाचा आणि खरं तर पहिला प्रयत्न हा असावा की कुटुंबातील सदस्यांशी, म्हणजे भाऊ असतील किंवा इतर सदस्य, त्यांच्याशी बोलून सामंजस्याने वाटणी करण्याचा प्रयत्न करा. अनेकदा आपापसात बोलून तोडगा निघतो आणि कोर्ट कचेरीची वेळ येत नाही. पाच, दावा दाखल करा आवश्यक असल्यास. पण जर सामंजस्याने मार्ग निघाला नाही तर मात्र दुसरा पर्याय नाही. रीतसर दिवाणी न्यायालयात वाटणीसाठी दावा दाखल करावा लागतो. सहा, पुरावे सादर करा. न्यायालयात मग मालमत्ता वडिलोपार्जित असल्याचे पुरावे द्यावे लागतात, जसे की जुने सातबारा उतारे, फेरफार नोंदी वगैरे. स्वतःच्या जन्माचा दाखला लागतो कधीकधी आणि कुटुंबातील नातेसंबंध सिद्ध करणारे पुरावे, जसे रेशन कार्ड किंवा आधार कार्ड, हे सादर करावे लागतात.
सात, वकिलाचा सल्ला घ्या. ही प्रक्रिया कायदेशीर आहे, त्यामुळे थोडी किचकट वाटू शकते, म्हणून अनुभवी वकिलाचा सल्ला घेणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं. योग्य मार्गदर्शन मिळालं की प्रक्रिया सोपी होते. महसूलशाही टीमसुद्धा अशा बाबतीत मार्गदर्शन करू शकते, हेही लक्षात असू द्या.
हो, बरोबर.
तर अशी ही प्रक्रिया आहे. योग्य प्रक्रिया आणि अचूक कागदपत्र जर असतील तर हक्क मिळवणं नक्कीच शक्य होतं. कायद्याच्या मार्गाने गेल्यास न्याय मिळतोच.
ही चेकलिस्ट खरंच खूप म्हणजे खूपच उपयुक्त आहे. अ, अनेकांच्या गावात किंवा परिसरात वडिलोपार्जित मालमत्तेच्या वाटणीचे प्रश्न असू शकतात. असे काही अनुभव किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आता अजून एका गैरसमजाकडे वळूया. हा पण खूप ठिकाणी ऐकायला मिळतो. असं म्हटलं जातं की वडिलांनी मुलीच्या लग्नात भरपूर खर्च केला म्हणजे तिचा मालमत्तेतला हक्क आपोआप संपला. काय सांगाल याबद्दल? यात किती तथ्य आहे? कारण आपल्याकडे मुलीच्या लग्नात वडील खर्च करतातच की.
हा तर अगदी म्हणजे अगदी शंभर टक्के चुकीचा आणि समाजात खूप खोलवर रुजलेला गैरसमज आहे. Myth buster two. याला कायद्याचा कोणताही म्हणजे कोणताही आधार नाहीये. मुलीच्या लग्नात केलेला खर्च आणि तिचा वडिलोपार्जित मालमत्तेतील कायदेशीर हक्क यांचा काहीही संबंध नाहीये. दोन हजार पाचच्या कायद्यानुसार तिला जन्मतःच हक्क मिळालेला आहे. लग्नात जो खर्च केला जातो ती एकतर वडिलांनी दिलेली भेट असू शकते किंवा त्यांचं पालक म्हणून एक कर्तव्य मानलं जाऊ शकतं. पण त्याने कायद्याने तिला जो वारसा हक्क दिला आहे, तिचा जो मालमत्तेतील हिस्सा आहे तो काही कमी होत नाही किंवा संपत नाही.
अच्छा, म्हणजे तो वेगळा विषय आहे पूर्णपणे.
हो, अगदी. अनेकदा काय होतं, भाऊ किंवा इतर नातेवाईक असा दावा करतात कोर्टात की आम्ही बहिणीच्या लग्नात इतका खर्च केलाय, त्यामुळे आता तिला हिस्सा कशाला हवा. पण न्यायालयात हा दावा अजिबात टिकत नाही, कारण कायद्याने दिलेला हक्क लग्नाच्या खर्चाच्या नावाखाली नाकारता येत नाही. जसं म्हणतात ना कधीकधी, लेकी बोले सुने लागे, तसा हा प्रकार असतो. पण कायद्यापुढे असं काही चालत नाही. मुलीच्या लग्नाचा खर्च आणि तिचा वारसा हक्क हे दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे आता तरी हा गैरसमज लोकांच्या मनातून दूर व्हायला हवा. तज्ज्ञ, तुम्ही इतकी वर्ष या क्षेत्रात काम करत आहात. तुमच्या अनुभवातून एखादी अशी खरी यशोगाथा सांगता येईल का, जिथे या कायद्यामुळे किंवा योग्य मार्गदर्शनामुळे, कदाचित महसूलशाहीकडून मिळालेल्या माहितीमुळे असेल, एखाद्या मुलीला तिचा न्याय्य हक्क मिळाला?
हो हो नक्कीच. अशा अनेक घटना आहेत खरं तर, जिथे कायद्याच्या ज्ञानामुळे आणि योग्य वेळी मिळालेल्या मदतीमुळे मुलींना त्यांचा हक्क मिळाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका गावातली गोष्ट सांगते, नाव अर्थातच बदलून सांगते. समजा तिचं नाव लता आहे. लताच्या वडिलांचे निधन झालं दोन हजार दहा साली. घरात दोन भाऊ होते आणि वडिलोपार्जित बऱ्यापैकी शेतजमीन होती. भावांनी तिला स्पष्ट सांगितलं, बघताई, तुझं लग्न झालंय, आता माहेरच्या मालमत्तेत तुझा काही संबंध नाही. हिस्सा द्यायला त्यांनी साफ नकार दिला. लता बिचारी खूप निराश झाली होती, खचली होती. तिला पुढे काय करावं हेच सुचत नव्हतं.
मग तिच्या एका ओळखीच्या व्यक्तीने तिला महसूल शाही चॅनलवरचा विनिता शर्मा निकालावरचा व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ पाहून तिला थोडा धीर आला की अरे, आपल्यासारख्या अनेकींसाठी हा कायदा आहे आणि आपण लढायला हवं. तिने मग आमच्या टीमशी संपर्क साधला. आम्ही तिला कायद्याची सगळी माहिती दिली, आवश्यक कागदपत्र कोणती लागतील ते सांगितलं, ती जमा करायला मदत केली आणि मग रीतसर न्यायालयात वाटणीसाठी दावा दाखल केला. तिथे भावांनी तोच मुद्दा काढला, लग्नाचा खर्चाचा वगैरे. पण विनिता शर्मा निकालाचा आधार घेतला असल्यामुळे आणि कायद्यातली तरतूद स्पष्ट असल्यामुळे तो दावा टिकला नाही. शेवटी न्यायालयाने लताच्या बाजूने निकाल दिला आणि तिला तिचा कायद्यानुसार मिळणारा बरोबरीचा हिस्सा मिळाला. आज ती स्वतःच्या नावावर असलेल्या जमिनीवर अभिमानाने शेती करते. यावरून काय दिसतं, तर कायदा फक्त पुस्तकात नसतो, तो लोकांच्या आयुष्यात असा सकारात्मक बदल घडवू शकतो. फक्त आपल्या हक्कांसाठी उभं राहणं महत्वाचं आहे.
वा, लताची गोष्ट ऐकून खरंच खूप सकारात्मक वाटलं. म्हणजे योग्य माहिती आणि कायद्याचा आधार मिळाला तर सामान्य माणूससुद्धा कसा न्याय मिळवू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. तर मंडळी, आजच्या चर्चेतून आपण काय पाहिलं? आपण पाहिलं की हिंदू वारसा कायद्यातील दोन हजार पाचच्या सुधारणेमुळे मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत मुलांइतकाच समान हक्क प्राप्त झाला आहे. विनिता शर्मा प्रकरणामुळे हे अधिक स्पष्ट झालं की यासाठी वडील नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हयात असण्याची गरज नाही. मात्र एक महत्त्वाची अट आहे की मुलगी स्वतः नऊ सप्टेंबर दोन हजार पाच रोजी हयात असणं गरजेचं आहे. तरच तिला किंवा तिच्यानंतर तिच्या वारसांना, जर ती नऊ सप्टेंबर दोन हजार पाच नंतर मयत झाली असेल तरच हक्क मिळतो. आणि हो, वीस डिसेंबर दोन हजार चार पूर्वी जर मालमत्तेची नोंदणीकृत वाटणी किंवा विक्री झाली असेल तर त्यावर या सुधारणेचा परिणाम होत नाही.
अगदी बरोबर. आणि शेवटी एवढंच सांगेन, लक्षात ठेवा, सरकार कायदे बनवतं, योजना आणतं, पण खरी ताकद आपल्या जागरूकतेमध्ये आहे. आपल्या हक्कांसाठी नेहमी जागरूक राहणं, योग्य माहिती मिळवणं आणि न घाबरता आपला न्याय्य वाटा मागणं हे खूप महत्त्वाचं आहे. जसं म्हणतात ना, ज्ञान हेच बळ.
अगदी खरंय. महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत अचूक आणि उपयुक्त मार्गदर्शन हवं असेल तर महसूलशाही यूट्यूब चॅनल नक्कीच उपयोगी पडू शकतं. आजच सबस्क्राईब करून ज्ञानाचा हा दिवा पुढे पोचवायला आपण मदत करू शकता. पुढच्या वेळी कोणत्या विषयावर अशी सविस्तर चर्चा ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, नियमित अपडेट्स आणि थेट प्रश्न विचारायची संधी मिळावी यासाठी महसूलशाहीच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायचा विचार नक्की करू शकता. लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. कायद्याची ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवी, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या गावातल्या परिचितांच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा, ही एक विनंती. आजची ही चर्चा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. महसूलशाही पाहत रहा. लवकरच भेटू या पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.